स्वागतम स्वागतम सुस्वागतम, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. जय रंगदेवता प्रसन्न, जय रंगदेवता प्रसन्न. चलो गोंडाईपेठ तेलंगणा, चलो गोंडाईपेठ तेलंगणा येथे हरिभक्तपरायण तुळशीराम महाराज बोरकुटे यांच्या जयंतीनिमित्त बाल नवयुवक दंडार मंडळ नवरगाव रत्नापूर प्रस्तुत दिनांक 1 जानेवारी 2025 रात्र ठीक 9:30 वाजता सादर होत आहे झाडीपट्टीमधील गाजलेली एकमेव दंडार संगीत संसार बुडाला तुझ्यामुळे, संगीत संसार बुडाला तुझ्यामुळे, संगीत संसार बुडाला तुझ्यामुळे, अर्थात बायको सोडली सैल नवरा झाला बैल या दंडारीचा प्रयोग दिनांक 1 जानेवारी 2025 ला रात्र ठीक 9:20 मौजा गोंडाईपेठ तेलंगणा येथे करून दाखवण्यात येत आहे. तरी समस्त झाडीपट्टीतील दंडार व नाट्य रसिकांनी या दंडारीचा अवश्य आस्वाद घ्यावा. संगीत संसार बुडाला तुझ्यामुळे, निर्माता दिग्दर्शक बाळू लोखंडे. संगीत संसार बुडाला तुझ्यामुळे या दंडारीतील कलावंत master Vinod Dahikar, master Vilas Kotewar, master Shankar Esansure, master Shankar Parvate, master Gopal Sonawane, master Dadaji Parvate, master Roshan Borkar, master Ganesh Dahikar. यातील स्त्री कलावंत मिस सरिता, मास्टर बाळू लोखंडे. ढोलक मास्टर आहेत नीलकंठ कन्नाके, ऑर्गन मास्टर आहेत जितेंद्र निकोडे. संगीत संसार बुडाला तुझ्यामुळे अर्थात बायको सोडली सैल नवरा झाला बैल या दंडारीचा प्रयोग दिनांक 1 जानेवारी 2025 ला रात्र ठीक 9:20 करून दाखवण्यात येत आहे. स्थळ श्री संजीवनी हनुमान मंदिर गोंडाईपेठ तेलंगणा येथे करून दाखवण्यात येत आहे. तरी सर्व दंडा रसिकांनी या दंडारीचा अवश्य आस्वाद घ्यावा. दिनांक 1 जानेवारी 2025 ला रात्र ठीक 9:20 हरिभक्त परायण तुळशीराम महाराज बोरकुटे यांच्या जयंतीनिमित्त मौजा गोंडाईपेठ तेलंगणा येथे बाल नवयुवक दंडार मंडळ नवरगाव रत्नापूर प्रस्तुत संगीत संसार बुडाला तुझ्यामुळे, संगीत संसार बुडाला तुझ्यामुळे अर्थात बायको सोडली सैल नवरा झाला बैल, अर्थात बायको सोडली सैल नवरा झाला बैल.
हरिभक्त परायण तुळशीराम महाराज बोरकुटे भक्त मंडळ गोंडाईपेठ यांच्या सौजन्याने दिनांक 1 जानेवारी 2025ला रात्र ठीक 9 वाजून 20 मिनिटांनी संगीत संसार बुडाला तुझ्यामुळे अर्थात बायको सोडली सैल नवरा झाला बैल ही dandar आयोजित करण्यात आलेली आहे. तरी संपूर्ण dandar व नाट्यरसिकांनी या दंडारीचा अवश्य आस्वाद घ्यावा. आणि मित्रांनो, तुम्हाला पण आपल्या झाडीपट्टीमधील नाटक, शंकरपट, मंडई व इतर कार्यक्रमांचे व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या zadipatti minghari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. स्वागतम स्वागतम सुस्वागतम, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. जय रंगदेवता प्रसन्न, जय रंगदेवता प्रसन्न. चलो गोंडाईपेठ तेलंगणा, चलो गोंडाईपेठ तेलंगणा येथे हरिभक्तपरायण तुळशीराम महाराज बोरकुटे यांच्या जयंतीनिमित्त बाल नवयुवक dandar मंडळ नवरगाव रत्नापूर प्रस्तुत दिनांक 1 जानेवारी 2025 रात्र ठीक 9:30 वाजता सादर होत आहे झाडीपट्टीमधील गाजलेली एकमेव dandar संगीत संसार बुडाला तुझ्यामुळे, संगीत संसार बुडाला तुझ्यामुळे, संगीत संसार बुडाला तुझ्यामुळे अर्थात बायको सोडली सैल नवरा झाला बैल या दंडारीचा प्रयोग दिनांक 1 जानेवारी 2025 ला रात्र ठीक 9 वाजून 20 मिनिटांनी मौजा गोंडाईपेठ तेलंगणा येथे करून दाखवण्यात येत आहे. तरी समस्त झाडीपट्टीतील dandar व नाट्य रसिकांनी या दंडारीचा अवश्य आस्वाद घ्यावा. संगीत संसार बुडाला तुझ्यामुळे, निर्माता दिग्दर्शक बाळू लोखंडे. संगीत संसार बुडाला तुझ्यामुळे या दंडारीतील कलावंत master Vinod Dahikar, master Vilas Kotewar, master Shankar Esansure, master Shankar Parvate, master Gopal Sonawane, master Dadaji Parvate, master Roshan Borkar, master Ganesh Dahikar. यातील स्त्री कलावंत मिस सरिता, मास्टर बाळू लोखंडे. ढोलक मास्टर आहेत नीलकंठ कन्नाके, ऑर्गन मास्टर आहेत जितेंद्र निकोडे. संगीत संसार बुडाला तुझ्यामुळे अर्थात बायको सोडली सैल नवरा झाला बैल या दंडारीचा प्रयोग दिनांक 1 जानेवारी 2025 ला रात्र ठीक 9 वाजून 20 मिनिटांनी करून दाखवण्यात येत आहे. स्थळ श्री संजीवनी हनुमान मंदिर गोंदाईपेठ तेलंगणा येथे करून दाखवण्यात येत आहे. तरी सर्व dandar रसिकांनी या दंडारीचा अवश्य आस्वाद घ्यावा. दिनांक 1 जानेवारी 2025 ला रात्र ठीक 9 वाजून 20 मिनिटांना हरिभक्त परायण तुळशीराम महाराज बोरकुटे यांच्या जयंतीनिमित्त मौजा गोंडाईपेठ, तेलंगणा येथे बाल नवयोग दंडार मंडळ, नवरगाव, रत्नापूर प्रस्तुत संगीत संसार बुडाला तुझ्यामुळे. संगीत संसार बुडाला तुझ्यामुळे, अर्थात बायको सोडली सैल नवरा झाला बैल, अर्थात बायको सोडली सैल नवरा झाला बैल. हरिभक्त परायण तुळशीराम महाराज बोरकुटे भक्त मंडळ गोंडाईपेठ यांच्या सौजन्याने दिनांक 1 जानेवारी 2025 ला रात्र ठीक 9:20 संगीत संसार बुडाला तुझ्यामुळे, अर्थात बायको सोडली सैल नवरा झाला बैल ही dandar आयोजित करण्यात आलेली आहे. तरी संपूर्ण dandar व नाट्यरसिकांनी या दंडारीचा अवश्य आस्वाद घ्यावा. आणि मित्रांनो, तुम्हाला पण आपल्या झाडीपट्टीमधील नाटक, शंकरपट, मंडई व इतर कार्यक्रमांचे व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या zadipatti minghari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.